तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम वाघमारे, मी आलेलो आहे पुन्हा एकदा शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो आज की शिमला मिरची सध्या थंडीचे दिवस चालू आहेत, त्याच्यामध्ये काय होतं, कळी ड्रॉपिंग जास्त प्रमाणात व्हायला लागले. तर मित्रांनो, या कळी ड्रॉपिंगसाठी काय करायचं, इतर कोणत्याही मुद्द्यावर न भटकता मी तुम्हाला डायरेक्ट सांगेन की कळी कशा पद्धतीने गळते आणि ती कळी गळ थांबण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि असंच तुम्हाला जर इतर पिकांविषयी किंवा शिमला मिरचीविषयी अजून माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा किंवा आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर करू शकता तुम्ही. आणि आपण वबुले ॲग्रो सर्व्हिसेसचे पूर्ण पद्धतीनं औषधं एकदम चांगले प्रोडक्ट आहेत, ते प्रोडक्ट आपण यूज करतोय आणि इतर कंपन्यांचेही नामांकित कंपन्यांचे प्रोडक्ट यूज करतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला मी कळी कशा पद्धतीने गळते आणि ते ड्रॉपिंग कशी थांबवायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण पहिला बघूया कळी कशी गळते. तर इथे प्रॉब्लेम काय झालेला आहे तर तुम्ही बघू शकताय, मी तुम्हाला हातामध्ये कळ्या घेऊन दाखवतो डायरेक्टली. हे बघू शकताय तुम्ही, ही जी कळी ही डायरेक्ट देठातून निघायला लागली. थोडक्यात इथं बघू शकताय आपण, ही जी कळी आहे ही डायरेक्ट देठातून हातात येते. तर याच्यासाठी आपण काय करू शकतोय, तर याच्यासाठी कोणता तरी स्प्रे घेणं गरजेचं आहे. तर हे बघू शकता खाली कशा पद्धतीने कळ्या गळायला लागलेत आणि ही कशी ड्रॉपिंग होते. तर या ड्रॉपिंगसाठी आपण काय केलं पाहिजे, तर बघा मित्रांनो, हे अजून कळीचं प्रमाण जास्त गळायले, झाड साधा हलवलं तरी कळी गळते, काही वेळा पानंही गळून पडायला लागलेत. तर हा कशामुळे प्रॉब्लेम होतोय, तर मित्रांनो कॅल्शियमची कमतरता आणि सध्या चालू आहे थंडीचे दिवस, याच्यामुळे हा प्रॉब्लेम जाणवतोय. हे बघू शकताय पूर्ण कळ्या गळायला लागलेत, हे खाली पण पडलेत.
तर मित्रांनो, याच्यावरती आपण उपाय म्हणून पहिल्यांदा प्लॅनोफिक्सचा स्प्रे घेणार आहोत. प्लॅनोफिक्स हे 200 लिटरला 25 ml वापरायचं आहे आणि तसेच तुम्हाला नंतर IAA 1 ग्राम प्रति 100 लिटरला 1 ग्राम असं प्रमाणाने वापरायचं आहे आणि त्याचा स्प्रे घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही वबोले ॲग्रोचं खालून सिक्सर 5 लिटर सोडायचं आहे एकराला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही बोरॉन सोडायचं आहे 1 किलो. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर तुम्ही सोडू शकताय 60-20 3 किलोच्या आसपास कमीत कमी. त्याच्यानंतर तुमची कळी जी आहे ती गळायची पूर्णपणे बंद होऊन जाईल. वबोले ॲग्रोचं सिक्सर जर तुम्हाला मिळालं तर अतिउत्तम आणि बेस्ट राहील तुमच्यासाठी. धन्यवाद. इतर कोणत्याही माहितीसाठी कॉल करा किंवा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.